नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यातील धुवाधार पावसामुळे डहाणू बस डेपोला तलावाचे स्वरूप. डहाणू येथे एसटी महामंडळ बस डेपोत पाणीच पाणी. पाणी तुंबल्यामुळे बस ही बस डेपोमध्ये जात नसल्यामुळे प्रवाशांचे हाल. मेन रोडला बस थांबलेली असल्याने प्रवाशांना कळत नाही का तलासरी, जव्हार, नाशिक, ठाणा जाणाऱ्या बस दिसत नाही. शाळेतील मुलांचे प्रवाशी मध्ये पावसाळ्यात भिजत घोंगडे सारखे राहावे लागत आहे. या डहाणू बस डेपोचे दरवर्षी पाण्याने भरत असल्याने सरकार काही उपाययोजना करत नाही का, प्रवाशांमध्ये बोलले जात आहे. जेणेकरून प्रवाशांना मेन रस्त्यावरच थांबावं लागत असल्याने नाराजगी व्यक्त करण्यात येत आहे. बस डेपो मॅनेजर व व्यवस्थापक यांची आमचे प्रतिनिधी मुलाखत घेण्यास जाणार होते, परंतु पाणी साचल्याने डेपोत मुलाखत घेण्यासाठी जाऊ शकले नाही. प्रशासनाने डेपोत माती भराव करून बस स्टँड नवीन बनवायला पाहिजे, परंतु दरवर्षी प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. बस डेपोकडे स्थानिक आमदार लक्ष देतील का, असा सवाल प्रवासी करीत आहे. रिपोर्ट IndiaNews28 साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.